तर आज आपण नवीन काहीतरी बनवणार आहोत, पुदिन्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. तुम्ही एकदा करून बघा, खरंच खूप टेस्टी आणि पौष्टिक अशा पुदिन्याच्या पुऱ्या आहे. आठ दिवस टिकतात, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणाऱ्या अशा पुदिन्याच्या पुऱ्या एवढ्या क्रिस्पी. तुम्हाला जर कुठं टिफिन वगैरे द्यायचा असेल मुलांना किंवा तुम्हाला ट्रिपला जायचं असेल तर ह्या पुऱ्या कमी तेलकट आणि आठवडाभरासाठी टिकणाऱ्या एवढ्या अशा टेस्टी आणि पौष्टिक पुऱ्या आपण आज बनवलेल्या आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. पुऱ्या एवढ्या टेस्टी होणार आहे. आपण साहित्यच असं घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे खूप सारा. अर्थातच पुदिन्याच्या पुऱ्या म्हटल्यावर पुदिना घेतलेला आहे खूप सारा. आणि यामध्ये आपण टाकलेला आहे लसूण, बडीशोप टाकली, जिरे टाकले एक चमचा आणि धने टाकले एक चमचा. सर्व प्रमाण एक एक चमचा आहे. खूप सारी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, चवीनुसार लसूण. आणि आता आपण हे सर्व चटणी वाटून घेणार आहोत, याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पुदिना आणि हे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आपल्याला नंतर कणिक मळताना टाकायची आहे. हे सर्व साहित्य टाकायचं आणि याला बारीक मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बडीशोप आणि धने जिरे यामुळं काय होतं की एक पुऱ्याला किंवा याला एक वेगळी टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपल्याला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. छान अशी पाणी टाकून याची बारीक पेस्ट करायची. आणि अर्थातच आपण गव्हाच्या पुऱ्या बनवणार आहोत, त्याच्यात बिलकुल तुम्हाला कोणतंही पीठ टाकायची गरज भासत नाही. पुऱ्या एकदम क्रिस्पी होतात. थोडे तीळ टाकायचे, तिळामुळं पौष्टिक पण असतात आणि तिळामुळं चवही छान लागते. चवीनुसार लाल मिरची पावडर टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं यामध्ये आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि कडकडीत दोन चमचे तेल मी असं गरम करून घेतलं, यामुळं पुरी हे ना क्रिस्पी होते, टिकण्यास मदत होते आणि इतकी चविष्ट लागते की तुम्ही विचारही नाही करू शकणार. थोडं तेल, तेलाचं मोहन घालायचं, पण तेल हे चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये टाकायचं. हे सगळं हाताने चांगलं मिक्स म्हणजे पिठाच्या कणापर्यंत लागलं पाहिजे आणि इथपर्यंत मिक्स करायचं. छान अशा पद्धतीने त्याला एकजीव करून घ्यायचं. आपण जे हिरव्या मिरच्याची चटणी वगैरे वाटून घेतली होती ती याच्यामध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने टाकून याच्यात हळद नाही टाकायची, पुरीचा कलर एकदम छान येतो, हिरवट येतो पुदिन्यामुळं. आणि अर्थातच कोथिंबीर खूप सारी टाकायची आहे. आपण कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, अशा पद्धतीने कोथिंबीर टाकायची आहे. एवढ्या टेस्टी आणि एवढ्या पौष्टिक अशा पुऱ्या बनल्या जातात. कणिक ही थोडी घट्टसर मळायची, थोडी जर पातळ झाली तर पुऱ्या लाटायला कठीण जातं, त्यामुळं कणिक घट्टसरच मळायची. पाणी एवढंच पाणी घ्यायचं की थोडं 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 करूनच कणिक मळायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने थोडं तेल टाकून परत एकदा तो गोळा आपण मळून घेणार आहोत.
आणि हा गोळा अशा पद्धतीने छान मळला जातो. आता याला बिलकुल भिजत ठेवायची वगैरे गरज भासत नाही, कारण की आपण याच्यात खूप सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे, त्यामुळं पुर-, पुऱ्या ऑलरेडी खुसखुशीत होणार आहे. असं छान चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि माझ्याकडनं कणिक थोडी पातळ झाली त्यामुळं ना मी पिठामध्येच लाटणार आहे पुरीत, हरकत नाही, काहीच होत नाही पिठामध्ये लाटली तरी पण. तर अशा पद्धतीने, कारण आपल्याला पुरी आहे ना खूप जास्त असं पातळ लाटून घ्यायची आहे. पातळ लाटल्यामुळं पुरी टिकण्यास मदत होते आणि पुरी क्रिस्पी होते, खायला चविष्ट लागते. त्यामुळं ही, ही जी पुदिन्याची पु-, पुरी आहे ना ती पातळच लाटायची. तर अशा पद्धतीने तिला छान लाटून घ्यायचं. हवं तर तुम्ही एक एक पुऱ्या लाटू शकता, पण अशी एक चपातीसारखी चपाती लाटून घ्यायची आणि एखाद्या वाटीच्या साहाय्याने गोल तर अशा पुऱ्या पाडून घ्यायच्या त्याच्या. ह्या अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या पाडून घेतलेल्या आहे. हे बघा, अशाच पुऱ्या पाडायच्या. आता तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि असं पुरीवर तेल वरून झाऱ्यानं टाकायचं, म्हणजे पुरी छान अशी टम्म फुगल्या जाते. कोणतीही पुरी लाटताना, प्लेन गव्हाच्या पिठाची पुरी लाटताना अशीच तेल टाकायचं, म्हणजे पुरी फुगत फुगते छान. ही तर मसाला पुरी आहे, मुलं नक्कीच आवडीनं खाते, कारण पुदिना एरवी मुलं खात नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही जर पुदिन्याच्या पुऱ्या केल्या तर मुलं खरंच नक्की आवडीनं खातील. तर दोन पुऱ्या तशाच ठेवायच्या, कारण की आपण मीडियम गॅसवर ह्या, ह्या पुऱ्या तळायलो. जितक्या जा-, जास्त वेळ ह्या पुऱ्या तळून देसान तितक्या जास्त वेळ पुऱ्या क्रिस्पी राहण्यास मदत होते. त्यामुळं पुरी मीडियम गॅसवर त्याला सारखं सारखं हलवत राहायचं, पुरी जळून वगैरे बिलकुल द्यायची नाही. जी पुरी अगोदर टाकली ती पुरी काढून घ्यायची. बघू शकता पुरीचा कलर काय अप्रतिम आलेला आहे आणि पुरी खूप जास्त अशी टम्म फुगलेली आहे, क्रिस्पी पण तेवढीच झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या पुऱ्या आता काढून घेणार आहे. बघा सगळ्या पुऱ्या छान अशा क्रिस्पी तळल्या गेलेल्या आहे आणि एवढ्या टेस्टी पुऱ्या आहे ह्या की तुम्ही नक्कीच एकदा जर खाल ना तर नेहमी नेहमी अशाच पुऱ्या करून बघणार आहात. तर अशा पद्धतीने पुऱ्या तळताना पण हीच प्रोसिजर वापरायची आहे की गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. जास्त हाय गॅस केला का पुऱ्या लूज पडतात आणि त्या खायला बिलकुल टेस्टी वगैरे लागत नाही, चिमून जातात. अशा पुऱ्या जर तुम्ही हा मीडियम गॅसवर तळत राहिले तर पुरी क्रिस्पी राहते. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. हे बघू शकता पुरी ॲज it is आहे, एवढी टम्म फुगलेली आहे की विचारही नाही करू शकत. अशी पुरी तुम्ही नक्कीच करून बघा आणि बघू शकता किती क्रिस्पी आहे, आवाज पण इतका कडक येतो तिचा. तुम्ही जर अशा पुऱ्या करून ठेवला तर इमर्जन्सीमध्ये मुलांना चहासोबत वगैरे खूप छान पावसाळ्यामध्ये खायला छान लागतात. आणि दुसरं म्हणजे मुलांना टिफिन्सला पण देऊ शकता तुम्ही टोमॅटो केचप आणि ही पुरी. बघा किती क्रिस्पी खुसखुशीत अशी पुरी झालेली आहे, कारण आपण मोहन घातलेलं आहे गोड तेलाचं, त्यामुळं पुरी खूप टेस्टी आणि क्रिस्पी झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही एकदा तरी अशा पुदिन्याच्या पुऱ्या करून बघा, म्हणजे मुलं पण एरवी पुदिना खात नाही, त्यानिमित्तानं मुलाच्या पोटात काहीतरी पौष्टिक जाईल ह्या हेतून तुम्ही अशा पुऱ्या नक्की करून बघा. खायला टेस्टी, क्रिस्पी आणि वयोवृद्ध माणसांना पण आवडणाऱ्या आवडणाऱ्या अशा पुऱ्या आहे. इतक्या काही कडक वगैरे होत नाही ह्या पुऱ्या. तर हे बघू शकता तुम्ही पुरी किती टम्म अशी फुगलेली आहे.